लाईव्ह करण्याचे कारण दोन दिवस झाले मी लाईव्ह येत नाहीये. कारण कसं आहे, लाईव्ह करणंच सोडून द्यावं असे वाटते. कारण की काय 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 जण असे खूप कमेंट करतात काय पण, आणि व्हिडिओ कॉल करतात, व्हॉइस कॉल करतात. आणि कसं आहे, एखादी महिला पुढं चालत असेल ना तर तिला मागे ओढतात. मग असं वाटतं की ते पुढं जायलाच नको, मागेच राहावं. कारण आता व्हॉइस कॉल, व्हिडिओ कॉल असं केल्यानंतर जरा समोर आमची मुलं असतात, मिस्टर असतात, ते जर असे पटकन म्हणले की तुला व्हिडिओ कॉल कुणाचा आला, व्हॉइस कॉल कुणाचा आला, तर काय उत्तर देणार? त्यापेक्षा हे लाईव्ह वगैरे यूट्यूबच सोडून द्यावं असे वाटते. आता तुम्ही सांगा फ्रेंड्स की काय करायचं आता. छानपैकी मी लाईव्ह करत होते, छानपैकी मी गप्पा मारत होते, पण असं म्हणल्यानंतर कसं लाईव्ह करणार ना? तुम्ही डायरेक्ट रात्रीचे व्हिडिओ कॉल करताय आणि व्हॉइस कॉल करताय. कोण रानात असतंय, कोण घरी असतंय, मुलं जवळ असतात, मुलं विचारतात कुणाचा व्हिडिओ कॉल आला, कुणाचा कॉल आला. असं नका ना करू. एखादं पुढं जात असेल ना त्याला मागं ओढू नका. आणि ग्रामीण भागात असं चालत नाही की कुणी कुणाबरोबर फोनवर बोलावे. मी एक आवड म्हणून यूट्यूबवर काम करते. आता माझी नात छान कॉमेडी करते, मला त्याची थोडीशी आवड आहे, त्यामुळं मी ह्याला लाईनमध्ये हे केलं. पण मला ह्याची काही ही नाही आहे. मला ते यूट्यूबसुद्धा सोडावा लागला तरी चालेल. पण मी असं म्हणलं की लाईव्ह केल्याने तुमचा चॅनेल मोनिटाईज होईल किंवा पुढं सर्कल, तुमचे चांगले व्ह्यूज येताल, ह्याकरता मी लाईव्ह चालू केले. पण लाईव्ह जर चालू केले आणि जर अशा जर कमेंट यायला लागले की तू किती सुंदर आहेस, काय करतेस, किंवा व्हिडिओ कॉल करायचा आणि व्हॉइस कॉल करायचा, कोण कामामध्ये असतं, कोण महिलांच्यामध्ये खुरपत असतं, शेजारी मुलं बसलेले असतात, असं नाही ना केलं पाहिजे. असं केल्यानंतर महिला पुढे जाणार कशी, हा विचार तुम्ही करा ना. त्यामुळे मी आज ठरवलं की मी लाईव्ह करणं बंद करणार आहे. मी दोन दिवस झाले लाईव्ह अजिबात करत नाहीये. कारण मला काही त्याच्यामुळे ना, जर त्याच्यामुळं जर आपल्याला थोडंसं प्रॉब्लेम येत असेल तर काही गरज नाही लाईव्हची बी आणि यूट्यूब चॅनेलची पण. मी आपली आवड म्हणून करत असते. नाही तर मला तर सारखी मुलं ओरडतात, बंद कर हे, बंद कर हे, कशासाठी चालू केलंयस तू, तुला काय करायचे हे. पण माझी नात खूप हुशार आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं हे चालू केलं होतं. आणि त्याचा नात जरा माझी शाळेत जाते, त्यामुळे तिला व्हिडिओ करायला वगैरे जास्त टाइम भेटत नाहीये. आणि ती अजून छोटी आहे, चार तीन साडेतीन वर्षाची. त्यामुळे मी माझे व्हिडिओ थोडेफार टाकते त्याच्यामध्ये आणि थोडेफार माझे व्हिडिओ टाकते ते. आणि काय म्हणले लाईव्ह करा म्हणून, त्याच्यामुळं लाईव्ह करते. नाही तर मी कशाला लाईव्ह वगैरे असलं करत बसते. पण तुम्ही जर एखाद्याला पुढे जाणार असेल, त्याला मागं जर ओढत असाल तर ती महिला लाईव्ह कशी करणार?
ती तिच्या चांगल्यासाठी जर लाईव्ह करत असेल आणि तुम्ही जर तिला व्हॉइस कॉल, व्हिडिओ कॉल करून जर त्रास देत असाल किंवा वाईट कमेंट करून जर त्रास देत असाल तर ते नाही ना पुढे जाऊ शकत महिला. त्या कारणाने मी सांगते अशी वाईट कमेंट वगैरे काय करू नका. एखाद्याला पुढे जाऊ द्या. जर व्यवस्थित वगैरे कोणी व्हिडिओ कॉल वगैरे जर नाही केले किंवा कॉल केले नाही, मिस कॉल वगैरे, तर मग मी पुढं कंटिन्यू चालू ठेवेल, नाहीतर मी चालू ठेवणार नाही. मी लाईव्ह पण बंद करणार आणि यूट्यूब चॅनल पण बंद करणार. हो, कारण आम्ही मराठी माणसं आहोत, गावाकडचे साधी भोळी. त्यामुळं कसं आहे आम्हाला, मी जरी शहरातले असले, पुण्यातली, पण मी ग्रामीण भागात राहते. माझं सासर ग्रामीण भागातलं आहे ना, त्यामुळे मी ग्रामीण, मी मस्त पुण्याची स्वारगेटची आहे. पण असं चालत नाही ना गावाकडे की कुणी कुणासंग उठून बोलावे, कुणी व्हॉइस कॉल करावे, असं नाही. माणूस चांगल्यासाठी करतं, त्याला पुढं जाऊन देत जा, मागं नका ओढू. आणि त्याकरता जर सॉरी बरं का, मी काही बोलत असेल वेगळं असं काही, त्याच्याकरता क्षमा असावी. पण मी हा लाईव्ह त्याच्याकरताच केलेला आहे कंटिन्यू, की मला हे एकदम असं म्हणजे परवा मी रानामध्ये म सगळ्या महिलांच्या बरोबर झोपत होते, त्यावेळेसच एक जणाने मला व्हिडिओ कॉल केला. आता मी त्यांच्यामध्ये व्हिडिओ कॉल, व्हॉइस कॉल कसे उचलू शकते? आ आणि जर मी उचललं आणि त्यांनी विचारलं की कोणासंग बोलताय, तर काय सांगणार? म्हणजे झालं का प्रत्येक पुढं पाऊल मागं? हां, त्यामुळं जरा महिलांना सपोर्ट करा, पुढे जाऊ द्या. जर एखादी महिला ती करत असेल लाईव्ह वगैरे, माझं नाही मी सांगत, जनरल सांगते, तर तुम्ही असे काही वाईट कमेंट करू नका. एक आवड म्हणून करत असतो माणूस. त्यामुळं मी सांगते, मी आज खूप व्हिडिओ करायला लांब येऊन बसलेले आहे गा म्हशीच्या गोठ्यामध्ये. त्यामुळं मी तुम्हाला सांगते की जर असं काही करू नका की जेणेकरून कोणाला हार्ड होईल, ते हे होईल. मला दोन दिवस झालं खूप क्लिनिंग फिलिंग अशा दा जाणवल्या की आपण लाईव्ह कशासाठी करतो आणि आपल्याला लाईव्हवरती जर असे रिस्पॉन्स भेटत असेल तर आपल्याला त्याची काही गरज नाही लाईव्ह करण्याची. हा ना, त्यामुळं कसं आहे, जर व्यवस्थित लाईव्हवरती हे करत असतील तर ठीक आहे, नाहीतर मग मला ह्या लाईव्हची काही गरज नाही आहे. म्हणजे माझे फ्रेंड्स ही खूप छान आहेत, बाकीचे फ्रेंड सर्कल खूप छान आहेत, असे एक दोन जण आहेत, पण माझे फ्रेंड खूप छान छान आहेत. एक मुलगा तर मला कमेंटमध्ये आईशिवाय बोलत नाही.
म्हणजे असं आईचं जर पद दिलं तर त्या मुलाची आपण आपुलकीने बोलणार ना. तसं तुम्ही जर वेगळं त्याचं हे केलं तर नाही ना ते होऊ शकत. त्यामुळं कसं आहे, मी हात जोडून कळकळीची विनंती करते, कुणीही व्हॉइस कॉल किंवा व्हिडिओ कॉल करू नका आणि एखाद्याला त्रास देऊ नका. जर व्यवस्थित असेल तरच मी लाईव्ह चालू ठेवणार, नाहीतर मी लाईव्ह चालू ठेवणार नाही किंवा माझा चॅनलच मी बंद करून टाकणार. प्लीज कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. तरी माझे फ्रेंड सर्कल खूप छान आहे. सर्वांची मी मनापासून माफी मागते की मी अशी फडफड बोलले, पण माझा स्वभावच असा आहे, मला हे तर अजिबात खपत नाही. समोरच्याचं सुद्धा मला आवडत नाही कोणी जर वाईट असेल तर मी त्या व्यक्तीशी भाषण सुद्धा करत नाही. नाही, तोंडावरच काय असेल ते फडफड बोलते. त्यामुळं आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांना शुभेच्छा. सर्वांना वर्ष सुखाचे जावो, पांडुरंग चरणी ही प्रार्थना. तरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. जाता जाता मी एक गवळण म्हणते. ते आता शिवानी ताई छोट्या लहान मुलीनी खूप सुंदर असं त्या गवळणीत वर्णन केलंय. पाण्याला जाते बाई मी पाणी घेऊन येते, पाण्याला जाते मी पाणी घेऊन येते आणि लोण्याचा गोळा तुला खायला देते. हे अर्थ किती खूप मोठा आहे. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, बाळा रडू नको, रडू नको बाळा, तुला खायला मी लोण्याचा गोळा देते. एवढ्या चिमुकलीच्या तोंडी जर हे इतकं सुंदर वाक्य असेल तर खूपच छान. तरी माझं मी लाईव्ह बंद करत आहे. तरी सर्वांना आषाढी एकादशीच्या शुभकामना, शुभेच्छा. पांडुरंग चरणी नमस्कार. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल नामाचा ध्यास धरिला, विठ्ठल नामाचा ध्यास धरिला, पांडुरंग हरी. गेला हरी कुण्या गावा, कुणाला नाही कसा ठावा, हरीचा गोकुळात पावा, की झुलतो डोळा डोळा बाई डावा. चला, नमस्ते.